अरे विश्वास घाताल दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला कापले का मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं याला तिरस्कार आहे थे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळाजवळ वार केला जायला कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश दशित अण्णा तो इतक्या लवकर गुडघे घेते की या अण्णा सगळे असलेच आहे काय त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे पण जी भेट काय मोठाडपणा सांगायला पारिवारिकला चुलते पुतणे काय पारिवारिक अगदी चुलते पुत पारिवारिक माणसं मारून टाकलेत कचा कचे धन आणि मग त्या तनके माझं भाषण होत ते तमाशातला लावण्या ते गाणी हो ते बोलणं ते कुठे गेलं मग ती काय कोण झाला होता आमच्या लोकाचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय आमच्या का गोरगरीब भोळ्याला समाजाने तुम्ही विश्वास ठेवला होता बोकर घेऊन नाचत होती कापली ग का मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नरड कापून नेणे हे तर कुणीच केलं सांग आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्या तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावे लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या मराठीने माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारणात भात आम्ही कुठे विश्वास ठेवतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी आवला येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कस उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय ती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका